मित्रांनो, काल दिवसभर प्रसिद्ध कायदेतज्ञ डॉक्टर gunratna sadavarte यांचा एक हॉस्पिटलमध्ये बेडवरती झोपलेला फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. त्या फोटोमध्ये असं दिसत आहे की सदावर्तेंना खूप काही लागलेलं आहे, त्यांच्या पायाला प्लास्टर केलेलं आहे, हाताला प्लास्टर केलेलं आहे, ते बेडवरती हॉस्पिटलमध्ये झोपलेले आहेत आणि त्यांच्याच बाजूला त्यांच्या पत्नी बसलेल्या आहेत. तर या फोटोमागचं सत्य काय आहे तेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, नेमकी घटना काय आहे, तो जो फोटो व्हायरल झालेला आहे सोशल मीडियावरती तो खरोखर सत्य आहे का, त्याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे तेच आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, गोष्ट अशी आहे की काल मुंबईमध्ये एस टी कोऑपरेटिव्ह बँकेची सभासद म्हणजेच संचालक मंडळांची जी मीटिंग होती ती मीटिंग भरलेली होती. ते मुंबई बँकेच्या ह्याच्यामध्येच ऑफिसमध्येच ती मीटिंग भरलेली होती. परंतु या मीटिंगमध्ये त्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये खूप मोठा राडा झाला आणि या राड्यादरम्यान हाणामारी झाली आणि त्या हाणामारीचे व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झालेले आहेत. तर नेमकं प्रकरण काय आहे ते आपण सविस्तर बघूया. तर याच्यामध्ये गोष्ट अशी आहे की gunratna sadavarte यांनी मागच्या काही वर्षापूर्वी एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचं जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलनामध्ये gunratna sadavarte यांनी सहभाग घेतलेला होता आणि त्या सहभा सहभागातूनच डॉक्टर gunratna sadavarte यांच्या पॅनलनं एस टी कोऑपरेटिव्ह बँकेची निवडणूकसुद्धा लढवली आणि डॉक्टर gunratna sadavarte यांचं जे पॅनल आहे ते पॅनल त्या एस टी कोऑपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीमध्ये विजयी झालं आणि जे संचालक मंडळ होतं ते संचालक मंडळ हे यांच्या gunratna sadavarte यांच्या पॅनलचं बनलं. परंतु त्याच वेळेला एस टी महामंडळामध्ये शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांचीसुद्धा एक संघटना कार्यरत आहे. मग आनंदराव अडसूळांचं म्हणणं असं आहे की sadavarte यांच्या पॅनलमधील काही सदस्य नाराज आहेत आणि ते सदस्य नाराज असल्यामुळे ते सदस्य आमच्या पॅनलमध्ये सामील झाले. मग ते सदस्य अडसूळ यांच्या पॅनलमध्ये सामील झाल्यानंतर आता संचालक मंडळाची जी बैठक होती त्या बैठकीमध्ये अडसूळ गट म्हणजेच शिंदे गट शिंदे गटाचे अडसूळ आहेत ते शिंदे गटाचे सभासद, त्याचबरोबर gunratna sadavarte यांच्या गटाचे सभासद. या बैठकीमध्ये Gunratna sadavarte यांच्या सभासदांवरती अडसूळ गटाच्या सभासदांनी आरोप लावला की यांनी बँकेमध्ये खूप मोठा गैरव्यवहार केलेला आहे. आनंदराव अडसूळांनी खुद्द सांगितलेलं आहे एका वृत्तवाहिनीला की बँकेमध्ये लागणारं जे एक बारा कोटी रुपयाचं सॉफ्टवेअर होतं ते सॉफ्टवेअर बारा कोटीच्या ऐवजी यांनी एक्कावन्न कोटी रुपयांना खरेदी केलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार या प्रकरणामध्ये झालेला आहे असं अडसूळ गटाचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर कोऑपरेटिव्ह एस टी कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये जी कर्मचारी भरती करण्यात आलेली आहे त्या कर्मचारी भरतीमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती गैरव्यवहार sadavarte यांच्या संचालक मंडळाकडून झालेला आहे असं अडसूळ गटाचं म्हणणं आहे. आणि याच मुद्द्यावरून या दोन्हीही गटाचे जे सदस्य होते हे सदस्य एकमेकामध्ये भिडले आणि एकमेकामध्ये भिडल्यानंतर त्यांच्यामध्ये जोरदार हाणामारी झाली, धराधरी झाली आणि याचे जे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले. आता हे व्हिडिओ जसे सोशल मीडियावरती व्हायरल झाले तसेच काही लोकांनी ए आयमार्फत ए आयचा वापर करून Gunratna sadavarte यांना मारहाण झालेली आहे आणि त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये मारहाण झालेली आहे, त्यांचे पाय फ्रॅक्चर करण्यात आलेले आहेत, हात फ्रॅक्चर करण्यात आलेले आहेत, sadavarte हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, असे फोटो ए आयमार्फत बनवण्यात आले काही लोकांकडून आणि ते सोशल मीडियावरती व्हायरल करण्यात आले. तर प्रत्यक्षात आपण जे सोशल मीडियावरती आता जे फोटो पाहत आहोत की Gunratna sadavarte ॲडमिट आहेत, तर असं काही झालेलं नाही आहे. sadavarte ॲडमिट झालेले नाही आहेत आणि sadavarte त्यावेळेला जी संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये जो राडा झाला त्या राड्याच्या वेळेला sadavarte तिथे उपस्थितसुद्धा नव्हते, त्यामुळे सदावर्तेंना मारहाण झालेली आहे. sadavarte ॲडमिट आहेत हॉस्पिटलमध्ये, ही खूप म्हणजे अतिशय खोटी अशी बातमी आहे आणि ते जे व्हायरल झालेले फोटो आहेत ते फोटोसुद्धा खोटे आहेत. तर मित्रांनो, ही त्या फोटोमागची कहाणी आहे.